तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आपण गोविंदा ग्रुपतर्फे एक लेआउट घेऊन आलेलो आहे. आतमध्ये आहे ते बघू शकता. हा amravati नागपूर रोड टच हे लेआउट आहे. आतमध्ये गेल्यानंतर हा amravati नागपूर रोड आहे हा वाला, आणि समोर जे आहे ड्रीमलँड आहे. ड्रीमलँडच्या बस अपोजिट साईडला हे लेआउट आहे. बघू शकता हा लेआउटमध्ये जाण्याचा रस्ता आहे मोठा असा. आतमध्ये मी तुम्हाला गेल्यानंतर लेआउट वगैरे पूर्ण दाखवतो, लेआउटची डिटेल सांगतो, काय प्राईज प्राईज वगैरे ठेवण्यात आली आहे. हे बघू शकता, हे लेआउट आहे गोविंदा ग्रुपतर्फे आणि हा amravati नागपूर आहे रोड आहे. तर चला गाईस आपण आतमध्ये जाऊ, लेआउट कसं काय आहे ते पूर्ण आतमधून बघू. तर चला गाईस पूर्ण डिटेल मी आतमध्ये गेल्यानंतर सांगतो तुम्हाला. तर गाईज आपण लेआउटच्या आतमध्ये आलेलो आहे. मी तुम्हाला सुरुवातीला लेआउटचे जे एंट्रन्स गेट आहे ते दाखवलं आहे. तिथे बारा मीटरचे रोड होते, तिकडे तिकडे पण plot अवेलेबल आहे आणि इकडे पण आहे. लेआउटमध्ये बघू शकता लेआउट पूर्ण डेव्हलप झालेला आहे. सिमेंटचे रोड तयार झालेले आहे, पूर्ण सिमेंटचे रोड आहे. सिमेंटच्या रोडला लागून चेकर्स वगैरे बघू शकता आणि नाल्या पण तयार आहे, बघू शकता. नाल्या वगैरे सगळं तयार झालेलं आहे. बघा इकडे नाल्या वगैरे सगळं तयार आहे. लाईन पण आलेली आहे इथे, स्ट्रीट लाईट वगैरे सगळं आलेलं आहे. जे लावून लाईन दि, दि, दिलेली आहे, लाईन जी आलेली आहे ती अंडरग्राऊंड देण्यात आलेली आहे. बघू शकता गाईस, अंडरग्राऊंड हे डी पी आहे, याच्यात अंडरग्राऊंड नाली दिलेली आहे. आणि इकडे जे समोर आहे इथे रो हाऊसचे काम चालू आहे, दहा बाराशे रो हाऊसचे काम चालू आहे, बघू शकता गाईस. तर गाईज याचे रोड, नाल्या, लाईन वगैरे सगळं ओके काम झालेलं आहे. जर याच्यात कोणाला plot लागल्यास या लेआउटमध्ये तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल गाईज. आणि तर गाईज बघू शकता हे पूर्ण लेआउट आहे, बघू शकता हे पूर्ण लेआउट आहे. आणि इथे पूर्ण बघा इथे रो हाऊसचे पण कामं चालू आहे आणि इथे समोर ओपन स्पेस आहे आणि इथे पण एक ओपन स्पेस आहे, तिथे गार्डन आहे मला वाटते. असं हे लेआउट आहे. तुम्हाला लेआउट वगैरे मी संपूर्ण दाखवलं आहे आणि याच्यात नाल्या वगैरे हे तर सगळे डिटेल मी तुम्हाला दिलेली आहे. आणि याच्यातले कोणाला जर plot लागल्यास तर माझ्याशी संपर्क करावा, माझा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देऊनच देईल गाईज.
आणि आपल्या amravati मध्ये जर कोणाला plot वगैरे लागल्यास तर माझ्याशी संपर्क करावा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल आणि हा व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून ज्याला गरज राहील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि बघू शकता गाईस, लेआउटमध्ये घराचे कामं पण चालू आहे. बघू शकता इथे एक घराचं बांधकाम चालू आहे आणि इकडे रो हाऊसेस पण तयार होऊन राहिले आहे. बघू शकता गाईस, इकडे रो हाऊसेस पण तयार होऊन राहिले आहे आणि इकडे मागे घर पण आहे आणि तिथे एंट्रन्स गेट, आपण तिथून आतमध्ये आलो होतो, ते एंट्रन्स गेट आहे, बघू शकता. तर गाईज बघू शकता या लेआउटमध्ये तिथे पण एक घराचं बांधकाम चालू होतं आणि इथे पण घराचं एक बांधकाम चालू आहे. म्हणजे भविष्यात इथे आता इथे भाव पण वाढणार आहे आणि योग्य म्हणजे amravati नागपूर रोडवर टच, हायवे रोड टच हे लेआउट आहे ना, त्याच्यामुळे भाव वगैरे भविष्यात इन्व्हेस्टमेंट किंवा घर बांधण्याच्या हिशोबाने हे लेआउट एकदम अतिशय चांगलं आहे. तर बघू शकता सगळं तयार आहे, ओके काम आहे. तर चला गाईस, तर गाईस बघा हे असं लेआउट आहे मस्त. पूर्ण ही लेआउटची लोकेशन आहे गाईस, पूर्ण लोकेशन आहे लेआउटची, एकदम जबरदस्त असं लेआउट आहे. आपल्या Amravati Nagpur road touch highway आहे. याच्यात पूर्ण सुविधा देण्यात आलेली आहे लेआउटमध्ये. ओपन स्पेस आहे, गार्डन आहे, बघू शकता. तर चला गाईस, रो हाऊसेस वगैरे पण तयार होऊन राहिले आहे, दोन तीन घरं पण बनवून राहिले.